Hi everybody, how are you? How do you do? I am fine everybody. Everybody, तुम्हा सगळ्यांना एक आनंदाची बातमी सांगायची. माझं का नाही लय पोट दुखत होतं, इतकं पोट दुखत होतं, इतकं पोट दुखत होतं ना की जुलाब लागल्यात म्हणून मी गेले डॉक्टरकडे दवाखान्यात आणि डॉक्टरनं केलं माझ्या कानाचं ऑपरेशन. तेव्हापासून का ना मला समोशाचा लयच भारी वास येतो या, पण काय करू, समोसा खायला घेतला असता पण त्या जुलाबानं पिकळून टाकलं. काय करावं काय नाही, नकटीच्या लग्नाला सतरा इग्न. तर चला बघा, मी ऑपरेशन केल्यापासून कसली एकदम फंटास्टिक दिसायला लागली या. बरीच जण मला म्हणत होती ना की राधे अं, तुझ्या कानाला काय झालंय, त्याची टेस्ट कर, तू कानाच्या मागं झाकून घेती सारखी सारखी. तर अं, कसं असतं माहिती आहे का, अं, एखाद्याला नटायची मेकअप करायची हवस मवस असती, पण का नाही अं, काय कारणामुळे त्यांना त्यांची स्वतःची हवस मवस काय करायला येत नाही. पण कशा तरी अडचणीतनं वेळातनं वेळ काढून परपंचातनं बचत करून माणसाला का नाही वाटतं हवस आपल्या स्वतःची करावी. कारण कसं असतं, लेक असली का नाही काय म्हणतात की लेक नाही तर वर लिहून घ्या आणि सून नाही तर वर खाऊन घ्या. म्हणलं लेकी नाही तर वर कानातली नाकातली गळ्यातली काय पैंजण बिंजन काय काय करावं, पण आमच्या कुठं नशिबात तेवढं होतं नव्हतं. लेकरं बाळ झाल्यावर हौसानं कान टोचवला, त्याला झाला एवढा मोठा गोळा उठला आणि कानाला गोळा उठला म्हणून ते कानातलं काढून टाकून दिलं. मग आता ह्या बघा ह्याच्यात काय माझी चूक आहे का? मग आता कानातलं काढून टाकून दिलं आणि ते अं, त्याला झालं एवढं मोठं ते गुंडबुळं आलं. मग आता गुंडबुळं आल्यावर मग ते सारखं दुखायला लागलं आणि ते खाजवून खाजवून मोठं पण व्हायला लागलं. मग अं, एका एका नाही डॉक्टरकडे गेले मी, तर त्या डॉक्टरनं मला काय सांगितलं की ऑपरेशन करायला लागल. मग आता ऑपरेशनाचं तर भ्या वाटायला लागलं आणि ऑपरेशनाला एवढं पैसे कुठून आणायचं, सरकारी दवाखान्यात काय करतच नव्हती. मग मी काय केलं, म्हणलं लोक पण नावं ठेवायला लागल्यात आणि आपल्याला पण नटायची फटायची हवस असती या, तर मग आता आपण काय करायला पाहिजे. मग अं, मी काय केलं, दवाखान्यात गेली आणि हा का ऑपरेशन करून आली कानाचं. आता कशी दिसते बघा मी, फंटास्टिक दिसते का नाही? आणि आज बघा म्या हिने पण एवढी फंटास्टिक घातली या, साडी पण फंटास्टिक घातली या. काय करू ह्याच्यावर जम्परच नव्हता घालायला, मग काळाच घातला. दिसते का नाही मी एकदम फंटास्टिक हिरणीवाणी. आणि लाली पण लावली बघा म्या, काजळ नाही लावलं, आमच्यात काजळ लावत नाहीत बाई. आजच्या दिवस तर मी शायनिंग करणार आहे, कुणी नावं ठेवू नका. आणि नावं ठेवलं तर ठेवलं बाया, मला काय करायचंय. अं, मी तर माझ्या स्वतःच्या पैशातून का नाही अं, लाली आणली होती, मेकअप केला, गळ्यातलं घातलं, एवढी फंटास्टिक साडी बिडी घातली. तर अं, कशी दिसते मी तेवढी कमेंटमध्ये सांगा. आणि हो का इनी पण फॅशनची घाल म्हणलं सुनीला, तर सुनीनं हो का अशी इनी घातली. आम्ही इंस्टाग्रामवरच बघितली होती वा इनी, मग घातली होती. इनी चांगली दिसते का ग मला? आणि लाली हाय ना, हिरणीवाणी दिसते का मी? आता माझ्या गळ्यात चेपलच बांधायला लागते बघ कातडीची, नाही तर नजरच लागते बघा ह्या पुरीची मला.
तसले बाहुली बांधा.
काळी भावली उलट पाय करून बांधू का मिरच्या फिरच्या लिंबू. तर चला, असं माझ्यासारखं हुशार माणसानं राहावं लागतं या.
बाहुली, लिंबू, मिरच्या बांधा.
मोगऱ्याचं झाड हाय म्हणलं एखादं फुल लावा तर हो का लगेच पडलं बघा गळून. आव माझ्या फुलं सुद्धा जळते ती या, ते कुत्रा सुद्धा जळत होता माझ्यावर. आणि त्याच जाऊ द्या, आता काय सांगू तुम्हाला, लय सांगा गेलं तर काय काय हाय. मला बघून का ना आज सकाळपासून तर कुकरनं चार पाच शिट्ट्या मारल्या, माझ्या तर मारल्या पण काय शेजारणीच्या पण कुकरनं मला शिट्ट्या मारल्या. आणि चपात्या करायला गेले तर एक ना एक चपाती असल्या जळल्या का नाही, ओ my God, करपट झरवास आला, ओ my God. आमच्यातलं फक्त दूध हुशार आहे, ती हुशार आहे फक्त. मला बघितलं का नाही म्हणजे मी पळत यावं म्हणून एवढं फास्ट येतं ना. आता जाऊ द्या सोडा, काय पण असू द्या, पण दवाखान्यात गेली होती, ज्या का ज्या कामाला गेली होती ते काम काय झालेलं नाही, पण दुसरंच काम झालं. का बघा एवढं ऑपरेशन केलं, कावीला दवाखान्यात घेऊन गेली होती, पण ते तिथं काय डॉक्टर नव्हतं, डॉक्टरची झाली होती सुट्टी. मग आता सुट्टी झाल्यावर म्हणलं आता इथं बसून काय करायचं, चला म्हणलं कानाचं दाखवा, तेवढं कान दाखवला, ऑपरेशन झालं, सक्सेस झालं, चांगलं झालं, खर्च भरपूर झाला, गोळ्या औषधं घेतल्या. काय माहिती आहे का, सण्याच्या सण्याची आता सकाळची शाळा चालू झाली आणि दुपारी अकरा वाजता सुटते ना, त्याच्यामुळे लय पळापळ होती, इतकी पळापळ होती ना मापच नाही त्याला. मग परत दुपारी त्याला आणाय कोण जायचं, हे ते लय अडचणी आहेत त्या. मग छकुलीला गाडी येते, पण छकुलीची छकुलीची शाळा पण लेट सुटते आज, कावीच्या पण दोन तीन वेळा. चला मॅडमचा फोन आला, मॅडमचा फोन उचलू द्या. तर बुंगीच्या आधार कार्डाचं बघायचं आहे, सरांचा सारखा सारखा फोन यायला लागलाय, तर म्हणलं सरांना अगोदर बोलून घ्या, त्याच्या अगोदर ज्योतिताईचा फोन उचलते.